नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकांवरती बुरशीनाशकं वापरत असतो. ज्यावेळेस आपल्या पिकांवरती बुरशीजन्य रोगाचे अटॅक होत असतात, त्यावेळेस आपण त्याला नियंत्रण करण्यासाठी बुरशीनाशकं वापरतो. यामध्ये चार प्रकारची बुरशीनाशकं येतात. पहिल्या प्रकारामध्ये येतं संपर्क बुरशीनाशक. या बुरशीनाशकाला आपण कॉन्टॅक्ट फंजीसाईड म्हणतो. त्याचबरोबर दुसऱ्या प्रकारामध्ये आंतरप्रवाही बुरशीनाशक येतं, याला आपण सिस्टमिक फंजीसाईड म्हणतो. त्याचबरोबर अर्ध आंतरप्रवाही बुरशीनाशक हे ट्रान्सलॅमिनर पद्धतीमध्ये हे बुरशीनाशक येत असतं. त्याचबरोबर काही बुरशीनाशकांमध्ये संपर्क आणि आंतरप्रवाही अशी दोन्ही प्रकारची बुरशीनाशकं यामध्ये येत असतात. ही बुरशीनाशकं पिकांवरील डावनी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू, तांबेरा रोग, करपा, मर रोग, फळसड यासारख्या रोगांचं नियंत्रण करत असतात. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, संपर्क बुरशीनाशक म्हणजेच कॉन्टॅक्ट फंजीसाईड. शेतकरी मित्रांनो, हे बुरशीनाशक जे फक्त वनस्पतीच्या पृष्ठभागावर म्हणजेच संपर्कात राहून कार्य करतं. हे पानांवर, खोडांवर किंवा फळांवर फवारल्यानंतर त्याच ठिकाणी राहतं आणि जेव्हा बुरशी या बुरशीनाशकाच्या संपर्कात येते तेव्हा ती नष्ट होते. तर शेतकरी मित्रांनो, संपर्क बुरशीनाशकाची वैशिष्ट्ये काय आहेत? तर संपर्क बुरशीनाशकं ही पिकाच्या बाह्य भागावरच कार्य करतात. संरक्षणात्मक स्वरूपाची ही बुरशीनाशकं असतात, म्हणजेच रोग होण्यापूर्वी फवारणी केली तर चांगली प्रभावी असतात. पाऊस किंवा सिंचनामुळे धुवून जाऊ शकतात, म्हणून पुन्हा फवारणी करावी लागते. रोगाच्या सुरुवातीच्या अवस्थेत ही उपयोगी ठरतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांवरती खूप जास्त प्रमाणात बुरशीचा अटॅक झाला असेल आणि आपल्याला फास्ट रिझल्ट पाहिजे असेल तर आपण संपर्क बुरशीनाशक म्हणजेच कॉन्टॅक्ट फंजीसाईड आपण या ठिकाणी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, कॉन्टॅक्ट फंजीसाईडचा वापर आपण सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया करताना सुद्धा याचा वापर करत असतो. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये कॉन्टॅक्ट फंजीसाईड कोणते आहेत? तर शेतकरी मित्रांनो, मँकोझेब 75% WP हा टेक्निकल कंटेंट असलेलं बुरशीनाशक हे संपर्क बुरशीनाशक आहे, म्हणजे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. यामध्ये इंडोफिल कंपनीचं M45 हे आपण बुरशीनाशक वापरत असतो. या बुरशीनाशकाचा वापर फळवर्गीय पिकं, भाजीपाला, डाळवर्गीय पिकं अशा सर्व प्रकारच्या पिकांवरती याचा वापर आपण बुरशीच्या नियंत्रणासाठी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP हा टेक्निकल कंटेंट असलेलं बुरशीनाशक ब्लू कॉपर या नावाने बाजारामध्ये आपल्याला मिळतं.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, झिनेब 75% WP हा टेक्निकल घटक असलेलं बुरशीनाशक सुद्धा संपर्क म्हणजेच कॉन्टॅक्ट फंजीसाईड आहे. त्याचबरोबर क्लोरोथॅलोनिल 75% WP आणि सल्फर 80% WP हे टेक्निकल कंटेंट असलेली बुरशीनाशकं ही सुद्धा कॉन्टॅक्ट फंजीसाईड आहेत. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचं जे बुरशीनाशक प्रकार पाहणार आहोत ते आहे आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणजेच सिस्टमिक फंजीसाईड. शेतकरी मित्रांनो, पिकांवर बुरशी येऊ नये किंवा आली असेल तर याचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, सिस्टमिक फंजीसाईड फवारल्यानंतर पिकाच्या शेंड्याकडून मुळापर्यंत किंवा मुळाकडून शेंड्याकडं पसरण्याची ताकद या बुरशीनाशकाच्या मध्ये असते. झायलेमच्या माध्यमातून हे पूर्ण पिकामध्ये पसरतं. शेतकरी मित्रांनो, हे बुरशीनाशक असं आहे जे वनस्पतीच्या आत शोषलं जातं आणि आतील ऊतींमध्ये जाऊन बुरशी नष्ट करतं. यामुळं केवळ वरच्या पानांवरच नव्हे तर नवीन वाढणाऱ्या भागांमध्येही संरक्षण याच्यामार्फत मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आंतरप्रवाही बुरशीनाशकं म्हणजे सिस्टमिक फंजीसाईड याची वैशिष्ट्ये काय आहेत? तर शेतकरी मित्रांनो, झाडाच्या पेशींमध्ये ते पटकन शोषलं जातं, मुळांपासून पानापर्यंत प्रवाह करतं किंवा पानांपासून मुळाकडं प्रवाह करतं. म्हणजेच पूर्ण झाड हे फवारल्यानंतर बुरशीच्या रोगाचं नियंत्रण करतं. त्याचबरोबर बुरशीची वाढ आणि बीजांकुरण दोन्ही थांबवतं. त्याचबरोबर संरक्षणात्मक म्हणजेच प्रोटेक्टिव्ह आणि उपचारात्मक म्हणजेच क्युरेटिव्ह दोन्ही प्रभाव देतं. पाऊस झाल्यानंतर सुद्धा परिणाम दीर्घकाळ टिकून राहतो, कारण हे झायलेमच्या माध्यमातून झाडामध्ये पसरतं. शेतकरी मित्रांनो, कार्बेन्डाझिम 50% WP हा टेक्निकल घटक असलेलं बुरशीनाशक बाविस्टीन नावाने आपण बाजारामध्ये खरेदी करत असतो. शेतकरी मित्रांनो, हे आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करणारं बुरशीनाशक आहे. त्याचबरोबर हेक्झाकोनॅझोल 5% SC हे बुरशीनाशक आपल्याला कॉन्टॅफ नावाने बाजारामध्ये उपलब्ध होईल. प्रोपिकोनॅझोल 25% EC हे टिल्ट नावाने मिळतं. टेबुकोनॅझोल 25% EC हे फॉलिक्युअर नावाने बाजारामध्ये आपल्याला उपलब्ध होत असतं. ही जी बुरशीनाशकं आहेत ती आंतरप्रवाही बुरशीनाशकं आहेत. शेतकरी मित्रांनो, आंतरप्रवाही बुरशीनाशकं याचा रिझल्ट उशिरा येतो, पण जास्त दिवस कालावधीसाठी रिझल्ट मिळतो. याचा वापर पावसाळी वातावरणामध्ये ज्यावेळेस आपल्याला वाटतं की 2 ते 3 तासात पाऊस येऊ शकतो, ढगाळ वातावरण आहे, त्यावेळेस आपण याचा वापर करू शकता. पिकांच्या नसात हे पटकन जाऊन बसतं. त्याचबरोबर 10 ते 15 दिवस असा कालावधी आपल्याला बुरशीपासून संरक्षण मिळतं. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचा जो प्रकार आहे तो अर्ध आंतरप्रवाही म्हणजेच ट्रान्सलॅमिनर बुरशीनाशक. शेतकरी मित्रांनो, हे बुरशीनाशक पानाच्या वरच्या बाजूला फवारलं तरी ते पानाच्या खाली झिरपून जाण्याची ताकद या बुरशीनाशकामध्ये असते. याचा वापर आपण प्लॉटवरती खूप बुरशी आली आहे त्यावेळेस करू शकता. पानाच्या वरती आणि खालीसुद्धा हे पसरून जातं, त्यामुळं जी आडबाजूला जी पानाच्या खाली बुरशी वाढलेली आहे त्या बुरशीला सुद्धा याच्या माध्यमातून नियंत्रित करता येतं. शेतकरी मित्रांनो, ट्रान्सलॅमिनर फंजीसाईड हे कॉन्टॅक्ट फंजीसाईडपेक्षा प्रभावी नसतं, पण संपूर्ण सिस्टमिकसुद्धा नसतं. त्यामुळं या बुरशीनाशकांना अर्ध आंतरप्रवाही बुरशीनाशकं म्हणून ओळखली जातात.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये हेक्झाकोनॅझोल हे बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक सिस्टमिक प्लस ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करतं. त्याचबरोबर टेबुकोनॅझोल आहे, हे सुद्धा सिस्टमिक आणि ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करतं. डायफनकोनॅझोल आहे, हे ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करतं. ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन हे सुद्धा ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करतं. ॲझोक्झिस्ट्रोबिन हे सुद्धा ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं कार्य करतं. शेतकरी मित्रांनो, संयुक्त बुरशीनाशक हा सुद्धा एक प्रकार आहे. शेतकरी मित्रांनो, संयुक्त बुरशीनाशक म्हणजे दोन किंवा अधिक बुरशीनाशकाच्या संयोजनानं तयार केलेलं बुरशीनाशक, जे एकाच वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशींवर प्रभावी ठरतं. हे बुरशीनाशक संपर्क म्हणजेच कॉन्टॅक्ट आणि आंतरप्रवाही म्हणजेच सिस्टमिक घटकांचं मिश्रण असतं, ज्यामुळं त्याचा परिणाम त्वरित आणि दीर्घकालीन होतो. शेतकरी मित्रांनो, दोन वेगवेगळ्या पद्धतीनं काम करणाऱ्या घटकांमुळं याची ताकद वाढत असते. एक घटक पृष्ठभागावर काम करतो म्हणजेच संपर्क पद्धतीनं, तर दुसरा वनस्पतीच्या आत प्रवेश करून म्हणजेच आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतो. प्रतिरोधक बुरशींवर परिणामकारक. संयुक्त बुरशीनाशकही जास्त प्रभावशाली आणि व्यापक रोग नियंत्रण करतात. यामध्ये आपण रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकामध्ये मॅटॅलॅक्झिल अधिक मँकोझेब हे दोन घटक आहेत. मॅटेलॅक्झिल हा आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतो, मँकोझेब हा कॉन्टॅक्ट फंजीसाईड आहे, त्यामुळे ते संपर्क पद्धतीनं कार्य करतो. त्याचबरोबर साफ हे बुरशीनाशकसुद्धा संयुक्त बुरशीनाशक आहे. यामध्ये कार्बेंडाझिम अधिक मँकोझेब हे दोन घटक आहेत. कार्बेंडाझिम हा आंतरप्रवाही पद्धतीने कार्य करतो, त्याचबरोबर मँकोझेब हा संपर्क पद्धतीनं कार्य करतो. शेतकरी मित्रांनो, एकाच औषधानं अनेक रोगांवर नियंत्रण मिळवता येतं. प्रतिकारशक्ती वाढणाऱ्या बुरशींवर प्रभावी, फवारणीची संख्या कमी, संपर्क अधिक आंतरप्रवाही अधिक ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं प्रभाव मिळतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बुरशीनाशकाबद्दल काही समस्या असतील तर आपण कमेंट करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.